सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर, मी namrata. तर आज आपण बनवणार आहोत तुरीची डाळ. तर या डाळीसाठी तुम्हाला आधी डाळ शिजवून घेण्याची गरज नाही, आपण डायरेक्ट कुकरला लावणार आहोत. तर सुरुवात करूया. इथं घेतलेलं आहे मी लसूण, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि सुकलेले कढीपत्ता. आणि इथे डाळ मी धुवून घेतलेली आहे 3 ते 4 वेळा प्रॉपर. आणि इथे घेतलेला आहे हळद, मीठ, हिंग आणि जिरा आणि मोहरी. तर कुकरमध्ये घेतलेले 2 चमचा तेल, त्यात टाकले आहे जिरा आणि मोहरी आणि कढीपत्ता आणि वरून मिरची आणि लसूण टाकायचा आहे. आणि मिरची लसूण चांगला प्रॉपर भाजल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटोही आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर वरून टाकायचं आहे आपल्याला आपले सुके मसाले, जे की आहे हळद, मीठ आणि हिंग. ते टाकल्यानंतर आपल्याला लगेचच टाकायचं आहे पाणी. पाणी टाकल्यानंतर आपल्याला टाकायची आहे धुतलेली डाळ, तुरीची डाळ. आणि हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला उकळी आल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. इथे बघा डाळ प्रॉपर शिजलेली आहे आणि मी थोडंसं घट्ट झाल्यामुळे डाळ पाणी ओतलं आहे आणि इथे आमसूल मी टाकलेलं आहे. हे आहे ते इंग्रेडियंट्स ज्याच्यामुळे डाळ खूप छान लागते. तुम्ही नक्कीच एकदा ह्या डाळीमध्ये आमसूल टाकून ट्राय करा. आता आमसूल टाकल्यानंतर थोडी उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यानंतर तुमची डाळ तयार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.